आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याच्या राजकारणात उलथापालथ होणं नवीन गोष्ट नाही आहे, पण अवघ्या 8 महिन्यांपूर्वी krushimantri पदाचा कार्यभार घेतलेल्या manikrao kokate यांच्याकडून जबाबदारी काढून घेण्याची नौबत महायुती सरकारवर आली आहे. मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे कृषी खातं आता सोपवलं गेलंय, तर कोकाटे यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळं महायुती सरकारमधील मंत्र्यांची खांदेपालट, डॅमेज कंट्रोलसाठीची धडपड सरकारची दिसते. आता मागच्या काही काळात कृषी खातं चर्चेत आल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय, पण ते कायम वादग्रस्त निर्णय, घोटाळे, गैरव्यवहार यांच्यामुळे चर्चेत आहे. त्यामुळं या राज्यात कपडे बदलल्यागत krushimantri बदलावे लागतायत. मग याचा अर्थ राज्यात एकही मंत्री कृषी खात्याची जबाबदारी सक्षमपणे पेलण्याच्या पात्रतेचा खरंच नाहीये का? यावरच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये बोलणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंत्री कोकाटे यांचा विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामुळं विरोधकांसह राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात आला. खरं तर मंत्री कोकाटे यांचे वादग्रस्त विधान त्यांना भोवणार अशी संकेत सुरुवातीपासूनच मिळत होते, पण अवघ्या 8 महिन्यातच मंत्र्यांच्या कारभारामुळे सरकारची नाचक्कीच झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. विक्रमी बहुमत मिळूनही पहिल्या 2 महिन्यात महायुती सरकारला पहिला झटका भेटला तो धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानं. तेव्हापासून महायुतीची गाडी रुळावर यायला तयारच नाहीये. या ना त्या कारणानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारची प्रतिमा दिवसेंदिवस डागळत चालल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं सरकारचा कारभार पाहून मतदारांच्या मनात याचसाठी बहुमत दिलं होतं का असा प्रश्न आल्याशिवाय राहत नाही. कारण कुठं मंत्र्यांची वादग्रस्त विधानं, कुठं भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप, तर कुठं ॲक्शन सिनेमालाही लाजवेल अशी मारहाण पाहून महाराष्ट्राचा बिहार वगैरे झाल्याचं आपसुकच आपल्या तोंडाला येत आहे. पण या सगळ्यात मागच्या 10 वर्षात कृषी खात्याला मिळालेली मंत्री यांना त्या कारणानं वेगवेगळ्या प्रकारे वादाच्या भोवऱ्यातच आपल्याला अडकल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं कृषी खातं म्हणजे कुणीही यावं आणि टपली मारून जावं असं झालं की काय? या कृषी खात्याला सक्षमपणे सांभाळून शेतकरी हिताचे निर्णय घेणारा एकही नेता या राज्यात उरलेला नाही का? हा खरं तर सध्याच्या राजकारणाचं भयान वास्तव उघडं करणाराच प्रश्न आहे. 2014 पासून 2025 पर्यंत 11 वर्षात 8 krushimantri राज्याच्या पदरात पडले. त्यातील बहुतांश वादग्रस्त विधान आणि घोटाळ्यांमुळे चर्चेत राहिले. त्यामुळं शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल सत्तेतल्या कोणत्याही पक्षाला किती गांभीर्य आहे याचा आपल्याला अंदाज येतो. 2014 साली युतीचं सरकार राज्यात स्थापन झालं. कृषी खातं एकनाथ खडसे यांच्यावर सोपवण्यात आलं, पण अवघ्या 2 वर्षात त्यांनाही राजीनामा द्यावा लागला होता. कारण पुण्यातील भोसरी भागातील एका जमिनीच्या गैरव्यवहारात घोटाळा केल्याचा आरोप खडसेंवर करण्यात आला होता. हे प्रकरण कृषी खात्याशी थेट संबंधित नव्हतं, पण याच प्रकरणामुळं खडसे यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. खडसे यांच्या राजीनाम्यानंतर पांडुरंग फुंडकर यांच्याकडे 2016 ते 2018 दरम्यान krushimantri पदाची धुरा सोपवली गेली. 2018मध्ये त्यांचं आजारपणानं निधन झालं आणि त्यामुळं 2018 ते 2019मध्ये चंद्रकांत पाटील krushimantri राहिले. 2019मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकांनंतर राजकीय समीकरण बदललं. युती सरकार गेलं आणि महाविकास आघाडीचा प्रयोग राज्यात झाला. या महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. या सरकारमध्ये krushimantri होते दादाजी भुसे, परंतु त्यांच्यावरही नाशिकमधील ड्रग्ज प्रकरणात आरोप करण्यात आले आणि त्यामुळे त्यांचं नाव आणि कृषी खातं चांगलं चर्चेत राहिलं. परंतु 2022मध्ये शिवसेनेत एक बंड झालं. महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. भाजपसोबत जाऊन एकनाथ शिंदे यांनी युतीचं सरकार स्थापन केलं. या सरकारमध्ये krushimantri झाले अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तारांची कारकीर्द सुरुवातीपासूनच वादग्रस्त राहिली. सिल्लोड कृषी महोत्सवाचं प्रकरण त्यांच्या अंगलट आलं. मुलीसाठी TET परीक्षेत घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. त्यानंतर गायरान जमीन, जमिनीचा फेरफार या आरोपांसह बेताल वक्तव्यांनी वादाच्या भोवऱ्यात सत्तार गिरक्या घेत राहिले. परंतु त्यातच राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीमुळं नवीन चॅप्टर सुरू झाला. शरद पवारांची साथ सोडून अजित पवार भाजप आणि शिंदे यांच्या सरकारमध्ये सामील झाले 2022मध्ये आणि त्यावेळी krushimantri पदाची माळ पडली धनंजय मुंडे यांच्या गळ्यात. खरं तर ग्रामीण भाग आणि शेतकरी मतदारांनी जोडलेला पक्ष अशी प्रतिमा असूनही स्थापनेनंतर तब्बल 25 वर्षानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडे krushimantri आलं होतं. पण krushimantri धनंजय मुंडे यांच्यावर अधिकाऱ्यांच्या बदल्या, पीक विमा योजनेतील घोटाळा, कृषी साहित्य खरेदीत डीबीटीला वगळल्याचे आरोप झाले. त्यातच 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये महायुतीला विक्रमी बहुमत मिळालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे manikrao kokate krushimantri पदावर विराजमान झाले. त्यातच बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी माजी krushimantri मुंडे यांचा संबंध असल्याचा आरोप झाला. त्यामुळे प्रकरण चांगलंच तापलं. मुंडे यांच्याकडील अन्न व नागरी पुरवठा खातं त्यामुळे काढून घेण्यात आलं. महायुतीच्या सरकारला अवघ्या 2 महिन्यात पहिला झटका बसला. त्यामुळे महायुती सरकारच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले. याच दरम्यान krushimantri manikrao kokate यांची विधानं वादग्रस्त ठरू लागली. 1 रुपयात पीक विम्यावरून भिकारीही 1 रुपया घेत नाही असं विधान manikrao kokate यांनी केलं. त्यावरून विरोधकांसह शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. त्यावर पडदा पडतो तोच शेती खातं म्हणजे ओसाडगावची पाटीलकी असल्याचं विधान त्यांचं समोर आलं. त्यावरून पुन्हा एकदा राज्यात राजकीय वातावरण तापलं. ते निस्तरोस्तर राज्यात अवकाळीनं शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं होतं. शेतकरी मदतीची अपेक्षा करत होते, पण नुकसानीची पाहणी करायला गेलेल्या मंत्री कोकाटे यांनी ढेकळाचे पंचनामे करायचे का असा सवाल केला आणि नवीन वादाला तोंड फोडलं. त्यामुळं विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला, राजीनाम्याची मागणीही केली, परंतु महायुती सरकारनं रेटून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यातच अधिवेशनाच्या दरम्यानच krushimantri कोकाटे यांचा विधिमंडळात ऑनलाईन जुगार खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यावरून वातावरण पुन्हा एकदा तापलं. कृषिमंत्र्यांनी सावरासावर करण्याचा प्रयत्न केला, परंतु जनरोष आणि विरोधकांसमोर महायुतीला अखेर नमतं घेऊन खांदेपालट करावी लागली. आता कोकाटे यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण सोपवण्यात आलं असून दत्तात्रय भरणे यांच्याकडे कृषी खातं देण्यात आलंय. पहिलीच प्रतिक्रिया देताना भरणे यांनी मी शेतकरी पुत्र असून शेतकऱ्यांच्या समस्या मलाही माहीत असल्याचं सांगितलं. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी काम करणार असल्याची ग्वाहीही त्यांनी दिली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचं स्वागतच आहे. पण शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न केवळ बोलून सुटत नाहीत, तर प्रसंगी शेतकरी हितासाठी धाडसी निर्णय घ्यावे लागतात. त्यावरच मंत्र्यांच्या कारकिर्दीचं मूल्यमापन करता येतं. मागील 10 वर्षाच्या काळात एकाही मंत्र्याला आपली छाप या कृषी खात्यावरती सोडता आलेली नाही आहे. त्यामुळं नवे krushimantri भरणे यांना त्या अर्थानं चांगली काम करण्याची संधी आयती चालून आली आहे. आता ते पदभार स्वीकारून नवीन वाट निर्माण करतात की जुनाच कित्ता गिरवतील, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.